दिव्यांगांना मदतीचा हात हो देणे सर्वांची जबाबदारी उपनगराध्यक्ष राहुल बलगे कोरेगाव नगर पंचायतीतर्फे दिव्यांग लाभार्थींना आर्थिक मदत प्रत्येक दिव्यांग व्यक्ती स्वतंत्रपणे व सन्मानाने जीवन जगू शकेल हे पाणी समाजाचे कर्तव्य आहे तंत्रज्ञानामुळे सर्वांची जबाबदारी आहे त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले पाहिजे त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा ते समाजामध्ये सामान्य माणसांप्रमाणे मिसळून जावेत हा हेतू आहे असे प्रतिपादन उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बरगे यांनी केले कोरेगाव नगर पंचायतीच्या वतीने उत्पन्नाच्या पाच प्रत्येक निधीत एकशे पंचावन्न दिव्यांग लाभार्थींना प्रत्येकी दोन हजार पन्नास रुपये याप्रमाणे निधी वाट बुधवारी सकाळी सव्वा अकरा वाजता नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात करण्यात आला त्याप्रसंगी ते बोलत होते नगराध्यक्ष सौदी पाली महेश बर्गे मुख्य अधिकारी विनोद जळ यांच्यासह आजी माजी नगरसेवक नगरसेविका व कोरेगाव विकास आघाडीचे सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते समाजातील अनेक दिव्यांग व्यक्तींकडून उत्कृष्ट काम होत आहे समाजाने दिव्यांग व्यक्तीमधील दिव्य गुण ओळखून त्यांना प्रोत्साहन देणे आवश्यक आहे त्यांच्या अडीअडचणी अडचणी सोडवण्यासाठी न्याय मिळवून देण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे कोरेगाव नगर पंचायत देखील दिव्यांग लाभार्थींना सर्व योजनांचा लाभ देईल अशी ग्वाही बर्गे यांनी यावेळी दिली आमदार दादा शिंदे डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्रे जिल्हा नियोजन विकास समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत पर राजभाऊ वर्गे तसेच जयवंतप्पा पवार महेश साहेबराव वर्गे बर विद्यमान नगरसेवक माजी उपनगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव नगरपंचायत दिव्यांगासाठी असलेल्या योजनांसाठी चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करण्यात पुढाकार घेईल मुख्याधिकारी विनोद जळक हे सर्व योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळवून देतील असा विश्वास राहुल बर्गे यांनी व्यक्त केला मुख्याधिकारी विनोद जळक यांनी स्वागत व प्रस्तावित केले आभार माजी उपनगराध्यक्ष सुनील बर्गे यांनी केले नगरसेवक साईप्रसाद बर्गे सागर वर्गे बर

ज्या सूचना आहेत त्या सूचनाप्रमाणे जे आपले मसुली उत्पन्न असतं त्याच्या पाच टक्के रक्कम आपल्या खातीमधले जे अपंग बांधव आहेत त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्याच्या सूचना आहेत त्या अनुषंगाने आपण दरवर्षी ती रक्कम त्याच्या खात्यावरती वर्ग करतो गेल्या वर्षी आपण एकशे पन्नास लोकांना ही रक्कम आपण वाढली होती त्या आपण एकशे पंचावन्न लोकांना ही रक्कम आपण वाटत आहे गेल्या वर्षी आपण दोन लाख त्र्याहत्तर हजार एवढी रक्कम सर्वांना वाटप केली होती त्या वर्षी एक लाख सतरा हजार याप्रमाणे एकशे पंचावन्न लाभार्थ्यांना आपण ही रक्कम वाटणार आहे तर प्रति लाभार्थी दोन हजार पन्नास रुपये एवढी रक्कम त्यांच्या खात्यावरती बर करणार आहे आपण तर आपण एकशे पंचावन्न लाभार्थी आहेत पण प्रत्येक प्रातेजेटिक्स रूपामध्ये काही लाभार्थी आपण ह्या ठिकाणी बोलवलेले आहेत तर प्रातेजिक्स आपण त्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी माननीय अध्यक्ष उपनगर अध्यक्ष आणि संबंधित सदस्यांच्या असते त्या ठिकाणी ते जे आपण पैसे देणार आहे त्याचे प्रमाणपत्र केलेलं आहे ते प्रमाणपत्र आपण या ठिकाणी त्यांना वितरित करणार आहे प्रमाणपत्र वितरित केल्याबरोबर आपण निधी बँकेमध्ये पाठवलेलं आहे तुम्ही बँकेना निधी त्यांच्या खात्यावरती दुपारपर्यंत माझेपर्यंत त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे तर या ठिकाणी मी विनंती करतो त्या ठिकाणी करतो सालवाते कोरेगाव नगरपंचायतीमार्फत दिव्यांगांना ठिकाणी करण्यात येणार आहे या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहायलाहीलात त्याबद्दल कोरेगावचे सेवस नगराध्यक्ष मॅडम उपनगराध्यक्ष सर्व नगरसेवक यांच्या वतीनं या ठिकाणी पहिल्यांदा नगरसेवक उपनगरसेवक यांच्या वतीनं पहिल्यांदा आपला आभार मानतो की आम्ही आयुष्यात तुमच्यासाठी काय करू शकलो नस काय करू शकत नसलो तरी आमच्यापर्यंत पूर्ण पाकळी या ठिकाणी तुम्हाला प्रयत्न करत प्रयत्न करत करत जाईल या शहरातील जास्तीत जास्त माणसांच्यापर्यंत पोचून एक मदत म्हणून त्या ठिकाणी आपली चांगली वाट वाटप करत खरं तर तुम्हाला शासनानं आपंग असल्यामुळे या दोन हजार सोळा साली अपंग किंवा हँडिकॅप हा शब्द शासनानं उघडून दिव्यांना काय शब्द या ठिकाणी शाना नवीन धोरण टाकून घेतले काय शब्द अंगा दिव्यांग असता का दिव्या अंग तुमच्यात तुमच्यातले काही लोक मुक बंदीर पायाने आपण जास्त शासकीय विविध योजना सरकारी शिक्षणाला किंवा ठिकाणी सवलतीचा केला माध्यम जर तुम्हाला लाभ या ठिकाणी करत असतो आणि त्यातून कार्यक्रम घेऊन आज ते यांनी घेणार आहोत आपली एकशे पन्नास एकशे या काही योजना जास्ती म्हणून आपली या ठिकाणी एकशे पंचावन्न माणसांच्यापर्यंत पर्यंत पोहोचून त्यांना या ठिकाणी मदत देण्याचा प्रयत्न करत असेल कोरेगाव नगरपंचायत आपल्याला शंभर टक्के सहकार्य करत असतं इथून पुढे सुद्धा आपल्या काही अडचणी असतील तर नगरपंचायत आत्ता सहकार्य संपर्क साधून राहावा तुम्हाला नगरपंचायत सर्व सहकार्य करण्यात येईल या ठिकाणी आस्वादन देतो नगरपंचायतीचे ज्या शिवसेनेशी नगरसेवक सुविधा खरंतर शासनाने जो नियम घालून दिलेला आहे की आपल्या उत्पन्नातील तीन टक्के भाग हा दिव्यांगांसाठी आपण उपलब्ध करून द्यायचा असतो आणि तिथं गेल्या वर्षी किंवा आपण नगरपंचायतीमध्ये आपल्या वेळेत आप वितरण होत असतं तर येत्या काळामध्ये आमदार महेंद्रनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आपल्या कोरेगाव नगरपंचायतीचं उत्पन्नात बरीच वाढ होणार आहे म्हणजे भविष्यात खरं जर तुम्हाला आज आम्ही एवढं काही मोठी रक्कम देऊ शकत नाही तीन टक्के कारण की आपलं उत्पन्न करणे भविष्यात उत्पन्न वाढल्यावर तुम्हाला चांगला बरोबरच निधी आमदार दादा शिंदे यांच्या माध्यमातून त्यांनातून जी विकास नवीन आपल्या योजना होत आहेत त्यातून उत्पन्न वाढणार आहे त्याच्या माध्यमातून आपण तुम्हाला जास्तीत जास्त रक्कम देईन की ज्यामुळे तुम्हाला तुमचे जे तर काही गोष्टी ज्या तुम्हाला एखादी सायकल घ्यायची असेल आपल्याला एखादी कानाचं मशीन घ्यायचं असेल आम्ही म्हणजे आम्ही म्हणजे विषय निधी आपल्याकडे उपलब्ध आहे नगरपंचायती खाली बरोबर तर त्याच्यात ती निधी तुम्हाला देतो आणि ना जास्तीत जास्त लोकांना निधी मिळावा लो तरी शासन प्रायट्रिया लावले वस्तू स्वरूपात किंवा स्वरूपात तुम्हाला निधी घेऊन द्यायचा असतो परंतु जास्त लोकांना जर आम्ही वस्तू स्वरूपात गेलो तर सहा हजार रुपये गेले असेल तर आम्ही एकशे पाच लोकांना देऊ शकत म्हणून आम्ही त्यासाठी आम्ही सर्व मी ती सर्व सन्मान्य अध्यक्ष उपाध्यक्ष आणि नगरसेवकांनी म्हणून विचार केला की जास्तीत जास्त पन्नास टक्के जेव्हा जेवढे अपंग आहेत त्यांची सर्टिफिकेट आहेत ज्यांना शासनाने सर्टिफिकेट दिले त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांना जास्तीत जास्त लोकांकडे थोडा कमी का पण सगळ्यात जास्त लोकांपासूनही उपलब्ध व्हाय यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले नगरपंचायतीच्या माध्यमातून तुम्हाला इथून पुढच्या कार्याच्या ज्या ज्या शासकीय योजना येतील त्याचा आम्ही पुरवठा करून आपण इथून उपस्थित राहिल्याबद्दल त्याबद्दल मनापासून तुमच्या या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभार मानतो धन्यवाद